पक्ष गट तट न बघता पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज मतदारसंघातील सर्वच पक्षीय स्थानिक लोकप्रतिनिधींना कोट्यावधी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. विविध विकास कामांच्यासाठी निधी मिळाल्यामुळे मिरज पॅटर्नमधील सर्व पक्षीय माजी नगरसेवकांनी पालकमंत्र्यांना उघडपणे पाठिंबा जाहीर केला आहे. एकीकडे पालकमंत्र्यांनी परस्पर विचारात भिन्नता असणाऱ्या माजी नगरसेवकांच्यात सुद्धा एकी निर्माण करून दिली. मिरजेतील गेस्ट हाऊसमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये RPI युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे यांनी पालकमंत्र्यांनी आपले आणि माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्यातील राजकीय मतभेद मिटवल्याचे सांगितले. तसेच 20 नंबर वार्डमधून आपण स्वतः निवडणूक लढवणार असून योगेंद्र थोरात हे 7 नंबर किंवा अन्य वार्डातून निवडणूक लढवतील असं पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्यासहित सर्वच ज्येष्ठ माजी नगरसेवकांच्या समोर पत्रकारांना सांगितलं. यावेळी योगेंद्र थोरात यांनी कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया दिली नाही किंवा कोणत्याही वरिष्ठ नेत्यांनी यावेळी श्वेतपद्म कांबळे यांच्या वक्तव्यावर नाराजी किंवा आपलं मत व्यक्त केलं नाही. यावेळी योगेंद्र थोरात यांनी मौन धारण केलं. श्वेतपद्म कांबळे यांच्या प्रतिक्रियेबाबत माध्यमातून बातम्या प्रसारित आणि प्रसिद्ध झाल्या. त्यानंतर मात्र माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी सोशल मीडियावर थेट पत्रकारांच्या बातम्या चुकीच्या ठरवण्याचा प्रयत्न केला. सर्वांच्या समोर त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली असती तर त्यांची प्रतिक्रिया माध्यमात त्या बातमीत आली असती. त्यानंतर सुद्धा प्रतिक्रिया दिली असती तरी माध्यमात त्यांची प्रतिक्रिया आली असती. मात्र सोशल मीडियावर पत्रकारांच्या बातम्या खोटे ठरवण्याचा प्रयत्न थोरात यांनी केला आणि एक दिवस झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपली प्रतिक्रिया माध्यमांना चित्रित करून पाठवली आहे. आपल्या आणि कांबळे यांच्यात अशाबाबत कोणताही निर्णय झालेला नाही आणि मी कुठून लढवायचं हे जनताच ठरवेल अशी प्रतिक्रिया त्यांनी आता दिली आहे.
ज्येष्ठ नगरसेवक माननीय आवटी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गेस्ट हाऊसला आमच्या सगळ्या माजी नगरसेवकांची बैठक होती. बैठकीचे नियोजन हेच होतं की माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे साहेबांना सपोर्ट, आणि तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे की गेली 2 वर्ष उघडपणे आम्ही त्यांना सपोर्ट करतो. लोकसभा असू द्या, त्यांची प्रत्येक गोष्ट असू द्या, आम्ही त्यांना सपोर्ट करतो आणि करणार, कारण आम्हाला त्यांचं काम आवडतं, कामाची पद्धत आवडते. त्यांनी कोणत्याही जाती धर्माचे पक्षाचं कुणाचंही न बघता सर्वांची गोरगरिबांची कामं करतात. त्यामुळं त्यांना सपोर्ट द्यायला आम्ही त्या मिटिंगला गेलो होतो आणि तिथं RPIचे युवक अध्यक्ष माननीय श्वेत भैया कांबळे पण आले होते आणि त्यांनी बोलता बोलता त्यांच्या वक्तव्यात बोलले की योगेंद्र थोरात माघार घेणार आहेत, मीच उभारणार आहे वगैरे. या गोष्टीवर सगळे तिथं हसले आणि त्याचीच एक बातमी करण्यात आली आणि ती सगळी फिरवली जात आहे. तर याचं मी स्पष्टीकरण देईन की माझं आणि त्यांचं असं कधी काय बोलणं झालं नाही आणि नगरसेवकाला पडलो होतो तरी मी काम करत होतो, निवडून आल्यावर पण केलं आहे. आणि आज 1.5 वर्ष झालं ती गेस्ट हाऊसची मिटिंग संपल्यानंतर पण आमचं काम सुरूच आहे. प्रभाग 20मध्ये आमचं काम सुरूच राहील. कुणी दिवसा स्वप्न बघायचा प्रयत्न करू नये. इथली जनता ठरवलेली आहे कुणाला निवडून द्यायचं आणि कुणाला घरात बसवायचे. आणि 5 वर्षात एवढे बदल केलेत, 40 वर्ष जी लोकं कामं झाली नव्हती सगळीच कामं संपवलीत. आज वार्डात 1 रुपया निधी आला तर कुठं करायचा हा विषय. शाळा झाल्या, हॉस्पिटल झाले, बौद्धविहार झाले, रस्ते झाले, गटारे झाले, ड्रेनेज झाले, सगळेच विषय संपलेले आहेत. अशा वेळी मी माझा वार्ड सोडून दुसरीकडे का जाईल हा एक विषय. आणि 7 नंबर किंवा 5 नंबर कोणी मला सांगायची गरज नाही किंवा 20 नंबर माझ्या इथले लोक ठरवतील योगेंद्र थोरात नाही तर उभारायचं नाही. ते म्हणले नाही तर मी उभारणार नाही घरात, पण कोणी दुसऱ्यांनी ठरवायचं नाही. आणि लोकांनी मला सांगितलेलं आहे की एक मत तुम्हाला. आणि मी तर म्हणतोय सुरेश भाऊ खाडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 4च्या 4 सीटा आम्ही निवडून आणू.